काय समस्या आहे आपल्या गावाच्या?
मी धावडा गावाचा रहिवासी असून मी आज धावडा गावाचा उपसरपंच आहे. आज धावडा गावात एम एस सी बी बोर्डाकडून वारंवार वीज खंडित होत असल्यामुळे पूर्ण पूर्ण गावकरी प- परेशान आहे आणि अ, ते त्याची समस्या इतकी वाढलेली की गावात एक डा पहिली गोष्ट तर ट्रान्सफॉर्मर जळत आहे नेहमी नेहमी. ट्रान्सफॉर्मर म्हणजे त्याची कॅपॅसिटी जिथे शंभरची लागते ती तिरसठची टाकलेली आहे आणि वारंवार ते एक चौदा नंबर ट्रान्सफॉर्मर आमचा आहे, तो तो नेहमी जळत राहतो. तिसऱ्या दिवशी आणला का दोन दिवस बी टिकत नाही. तरी आम्ही त्यांना वारंवार याची विनवणी केली की आम्हाला ते शंभरचा ट्रान्सफॉर्मर ट्रान्सफॉर्मर द्या, परंतु ते काही एम एस सी बीच्यावर काही जू रेंगत नाही, आमच्या बोलण्याचा काही असर होत नाही. त्याच्यामुळे आम्ही याच्या पुढे रस्ता रोको आंदोलन करायचा विचार केलेला आहे. त्यांनी या आठ दिवसात त्यांनी आमचा धावड्याचा एम एस सी बीचा लाईनीचा प्रश्न सोडवला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. काऊन की आमच्या गावात काय राहिलेलं आहे, आता या टायमाला पावसा पावसाळ्याचा जा- असल्यामुळे अ, दा साथी रोगाची जास्त पसरण होत आहे. त्याच्यामुळे आम्ही एम एस सी लाईन का वारंवार सकाळी पाच वाजता चालली जाते, मुलाला दिवसभर लाईन राहत नाही, फ्रीज चालत नाही, कोई फॅन पंखे वगैरे काही घु घुमत नाही. फक्त नावाला वीज आहे आणि वीज बिलची वसुली ही अत्यंत कडक प- पद्धतीने करता. आम्ही यांचा वीज बिल थांबवला होता वीज बिल वसुली करण्याचा, परंतु यांनी मनमानी पद्धतीने जास्त बिल देऊन पुऱ्या धावडा गावकऱ्यांना परेशान केला. त्याच्यामुळे आम्ही रात्री जाऊन पुरे गावकरी तिथे जमा झालो. एम एस सी बीचा सबस्टेशन बंद केला होता, परंतु गोकुलाष्टमी असल्यामुळे आमच्या बाजूलाच एक अ, पर्यटन स्थळ म्हणून हे देवस्थान म्हणून जाडीचा देव आहे, तिथलची बी लाईन बंद झाल्यामुळे तिथे जरा थोडीशी गोकुलाष्टमीमुळे परेशानी झाली होती. पण त्यांच्या वा विनं विनंतीला मान देऊन आम्ही एम एस सी बीची लाईट तुरंत चालू करण्याचं त्यांना सांगितलं. परंतु याच्यापुढे त्यांनी आमच्या धावड्याची समस्या सोडवली नाही तर आम्हाला रस्त्यावर आल्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय नाही. काऊन का आम्हाला गावाला अजून प चार पाच पाच सहा ट्रान्सफॉर्मरची गरज आहे. परंतु आम्हाला संतोष भाऊ दानवे यांनी सांगितलं सांगितलं आमचे लाडले आमदार भाऊ यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला सहा ट्रान्सफॉर्मर मंजूर केले त्यांनी, परंतु आज लोक या एम एस सी बीना काहीच का त्याच्यात काहीच सुधारणा झालेली नाही. ते लवकरात लवकर बसवले तर आमच्या गावची समस्या मिटू शकते. बोला. विद्युत मंडळाच्या अधिकाऱ्यांनी या गोष्टीवर ध्यान करायला पाहिजे. ते ते काय करता, आम्ही इतकी नेहमी नेहमी तक्रार करूनही ते पहिली गोष्ट तर फोन उचलत नाही, उचलला इकडून तिकडून का उडवा उडीची उत्तर देतात. तुमचा ते आम्हाला ते गोसावी नावाचा इंजिनियर दिलेला आहे, तो इंजिनियर कधीही काही कामाचा नाही, नेहमी चोवीस घंटे नशात राहतो. आणि आमच्या इथलचे समाज त्यांना आम्ही आम्हाला ते सांगितलं शंभरचा ट्रान्सफॉर्मरचा इस्टिमेट पाठवा. आम्ही त्याला दोन महिन्यापासून त्याच्या मागे लागलेलो आहे, त्यांनी आज लोक ते ट्रान्सफॉर्मर दिलेलं नाही. त्यामुळे आम्हाला एम एस सी बी बोर्डावर बी आमचा फार राग आहे.